नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देव्हाऱ्यात कासव असेल तर पाण्यात ठेवावे की तांदळात, त्याचबरोबर कासव पाण्यात किंवा तांदळात ठेवण्याऐवजी आपण या वस्तूमध्ये ठेवा. यामुळे घरात कधीही सुखसमृद्धी कमी पडणार नाही, घरात पैसा कधीही कमी पडणार नाही. ती वस्तू कोणती आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर देव्हाऱ्यात कासव स्थापन केलेला आहे तर त्याचे मुख कोणत्या दिशेला करावे म्हणजे तो लक्ष्मीला आकर्षित करून आपल्या घरात आणेल. कासव देव्हाऱ्यात कोणत्या जागी स्थापन करावा याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
पौराणिक कथेनुसार श्री विष्णूने कासव अवतार घेतला, त्यांना कूर्म अवतार असे सुद्धा म्हटले जाते. घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी म्हणून कासव स्थापन करणे हे मंगलकारी मानले जाते. कासव हा खूप वर्ष जिवंत राहणारा व शांत जीव आहे. यामुळे घरातील लोक शांत व त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहते. पण घरामध्ये कासव स्थापन केलेला आहे, पण योग्य ठिकाणी कासव स्थापन केलेला असेल तरच शुभ फायदे आपणास पाहायला मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार दिशेला अधिकच महत्त्व दिलेलं आहे. कासव हा पृथ्वीवरील श्री विष्णूचे एक रूप आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जर योग्य ठिकाणी व योग्य दिशेला स्थापन केलेला कासव तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती करून देणार असतो.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा.
कासव हे विष्णूचे रूप असल्यामुळे जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे धनलक्ष्मी येणारच, यात शंका नाही.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. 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 ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा.
तर मंडळी, देवाऱ्यामध्ये पितळेचा, तांब्याचा, पंचधातूचा किंवा चांदीचा कासव स्थापन करता येतो.
ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा. ओम कुरु कुल्ले हुं फट स्वाहा.
देवाऱ्यात कासव स्थापन करतेवेळी कासवाचे मुख हे देवाकडेच असावं. मंदिरात सुद्धा कासव हे देवाकडेच पाहत आहे असेच असते. आपले घर हे आपल्यासाठी मंदिरच असते. तुम्ही कधी मंदिरात पाहिलं आहे का कासव देवाकडे न पाहता दुसऱ्याच दिशेला पाहत आहे? तर असे कोणत्याच मंदिरात आपणास पाहायला मिळत नाही. यामुळे देवाऱ्यात स्थापन केला जाणारा कासव हा देवाकडे मुख करूनच स्थापन करावा. तर मंडळी, पैशाची अडचण असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील, पैसे बरकत येत नसतील तर तुम्ही क्रिस्टलचा कासव हॉलमध्ये स्थापन करा. तो कासव उत्तरेकडून येत आहे अशा प्रकारे स्थापन करावा, कारण उत्तर दिशा ही धनाचे देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची मानली जाते. धन समृद्धी घेऊन कासव घरामध्ये उत्तरेकडून येत आहे असे ठेवावे.
कधीही कासव स्थापन करतेवेळी कासवाचे मुख दरवाजाकडे किंवा खिडकीकडे नसावं. यामुळे घरामध्ये धन टिकण्याऐवजी बाहेरच जाईल, घरात राहणार नाही. तर मंडळी, घरामध्ये पैसे टिकून राहावे म्हणून कासव घरामध्ये पाहत आहे असे ठेवावे. ज्या दाम्पत्याला मूल व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी अशा प्रकारचे मादा कासव आपल्या बेडरूममध्ये पूर्व दिशेला मुख करून ठेवावे. लाकडाचे किंवा मातीचे कासव स्थापन करायचं असेल तर तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला स्थापन करू शकता. आपण कासव पाण्यात किंवा तांदळात स्थापन करतो, पण कासव तांदळात किंवा पाण्यात स्थापन न करता या वस्तूमध्ये स्थापन करा. घरात पैसा धनधान्य कधीच कमी पडणार नाही. असे स्थापन केलेले कासव पैशाला खेचून आणते, लक्ष्मीला खेचून आणते. कासव कसा स्थिर प्राणी आहे तसेच आपल्या घरातील लक्ष्मीला म्हणजे पैशाला तो स्थिर करेल. यामुळे हा उपाय नक्की करून बघा. समुद्र मंथनाच्या वेळी स्थिरता यावी म्हणून भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले व आपल्या कवचावर मदिरांचल पर्वताचा भार घेतला. यामुळे समुद्र मंथनाला स्थिरता आली व सर्व समस्येचा अंत झाला. यामुळे शास्त्रात असे सांगितलेले आहे की घरात शांतता, स्थिरता व आर्थिक सुबत्ता यावी म्हणून कासव स्थापन करावा. जो व्यक्ती घरात कासव स्थापन करतो त्यांच्यावर श्रीहरीचा आशीर्वाद मिळतो, कारण जिथे श्रीहरीचा वास असतो तिथे लक्ष्मी माता येणारच, हे समीकरण आहे. आपण घरामध्ये कासव तर आणलेला आहे, पण आपल्या घरामध्ये कासव कशा प्रकारे स्थापन करत आहोत हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. घरात कासव तर स्थापन केला आहे, जर योग्य पद्धतीने कासव स्थापन केलेला असेल तर लाभ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, कासव हा शांत व खूप वर्ष जगणारा प्राणी आहे. त्याच्याकडे पाहून आपल्यामध्ये सुद्धा शांत व सहनशीलतेची भावना येते. तर मंडळी, आपण कासव दोन प्रकारे स्थापन करतो, एक तांदळात व दुसरे पाण्यात. पण कोणते कासव पाण्यात ठेवावे व कोणते तांदळात याचे ज्ञान असणे गरजेचे असते. ज्या कासवावर अशा प्रकारे आकडे म्हणजे लक्ष्मी यंत्र असेल असे कासव आपण तांदळात स्थापन करतो. ज्या कासवाच्या खाली आकडे नसतात असा कासव आपण पाण्यात ठेवतो. हे सहसा सर्वांनाच माहीत आहे. पण धनधान्य सुख समृद्धी टिकून राहावी म्हणून देवाऱ्यात कासव अशा प्रकारेच स्थापन करावा. जर तुमच्याकडे कासवाचे मुख उघडे असेल तर त्यामध्ये तुम्ही पाच रुपयेचा सिक्का ठेवला पाहिजे व प्लेटमध्ये सुद्धा चिल्लर पैसे ठेवावे. त्यात कवड्या व गोमती चक्र सुद्धा ठेवावे. व अशा प्रकारे जर तुम्ही कासव स्थापन केलात तर तुम्हाला जाणवेल पैशासंबंधीच्या अडचणी कमी झालेल्या असतील. तर मंडळी, कासव हे विष्णूचे रूप आहे. माता लक्ष्मी श्रीहरीशिवाय एकही क्षण राहत नाहीत. कासव पैशात ठेवणे म्हणजे लक्ष्मीसोबत ठेवणे होय, कारण पैसे हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरामध्ये पैशाच्या कसल्याही अडचणी असोत, तर कासव अशाच प्रकारे तुम्ही स्थापन करा, यामुळे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, कासव हे विष्णूचे रूप आहे. माता लक्ष्मी श्रीहरीशिवाय एकही क्षण त्यांच्याशिवाय राहत नाहीत. कासव पैशात ठेवणे म्हणजे लक्ष्मी सोबत ठेवणे होय, कारण पैसे हे लक्ष्मीचेच प्रतीक आहेत. कवडी व गोमती चक्र हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. श्रीहरी, लक्ष्मी, कवडी व गोमती चक्र यांच्या संगमाने एक शुभ व सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा वलय निर्माण होईल व घरामधील धनासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतील व घरात धन टिकू लागेल, घरात पैसे स्थिर होतील. तर मंडळी, आपण कासव पाण्यात ठेवतो किंवा तांदळात ठेवतो. जर तुम्ही अशा प्रकारे पैसे, गोमती चक्र यामध्ये तुम्ही कासव स्थापन केलात तर हा एक शुभ योग निर्माण होतो. यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. घरात पैशाच्या कसल्याही अडचणी असतील तर कासव अशाच प्रकारे आपण स्थापन करावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.